आज या निमित्ताने मला सांगायचं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा ladki bahin yojana सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते, ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज ladki bahin yojana आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी ladki bahin yojana बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील. आता आपण प्रयत्न असा सुरू केलेला आहे की आमच्या या बहिणींना एकत्रित करून एक या लाडक्या बहिणींच्या माध्यमातनं एक सहकारी संस्था तयार करायची आणि त्या सहकारी संस्थेच्या माध्यमातनं आमच्या बहिणींना त्यांना जे पैसे मिळतात त्याच्यावर आधारित कर्ज द्यायचं आणि त्यातनं त्यांना उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार करायचं, बचत गटांना त्या ठिकाणी मदत करायची. मला असं वाटतं की आमच्या मेघनाताईंनी त्याच्यामध्ये खूप आघाडी घेतलेली आहे. मेघनाताई, फक्त परभणीत करू नका, तुम्ही हिंगोलीच्याही संपर्क मंत्री आहेत, त्यामुळे हिंगोलीमध्येही माझ्या या सगळ्या ज्या बहिणी बसलेल्या आहेत यांचंही मार्गदर्शन तुम्ही करा. पण हे सांगत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी लखपती दीदीची योजना आणली. मोदीजींची इच्छा आहे की आमच्या सगळ्या भगिनी या लखपती दीदी झाल्या पाहिजे, म्हणजे वर्षाला दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे हे त्यांनी कमवले पाहिजे, तर त्यांना लखपती दीदी आपण म्हणतो. महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय केला होता की आपल्याला 1 कोटी लखपती दीदी तयार करायच्या आहेत. 25 लाख आपण तयार केल्या. आता यावर्षी पुन्हा 25 लाख लखपती दीदी आपण तयार करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2026 साली पुन्हा 30 लाख लखपती दीदी आपण तयार करणार आहोत. 1 कोटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी शिवाय थांबणार नाही. त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे की अनेक आपल्या महिलांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण या ठिकाणी आणल्या आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचं मत पक्का आहे की विकसित भारत जर तयार करायचा असेल तर आपल्याला भारताची 50% लोकसंख्या म्हणजे आमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना जोपर्यंत आम्ही सक्षम करणार नाही तोपर्यंत विकसित भारताची निर्मिती आपण करू शकत नाही. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाच्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या अधिक बलशाली कशा करता येतील हा प्रयत्न पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे बंधू भगिनींनो, भारत हा बलशाली होतोय. मला तुम्हाला सांगताना आनंद वाटतो की आपला महाराष्ट्र देखील पुढे जातोय. आजच देशाच्या रिझर्व्ह बँकेने देशामध्ये किती परकीय गुंतवणूक आली आणि ती कुठल्या राज्यात गेली याची आकडेवारी जाहीर केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्याच्यामध्ये पहिल्या नंबरवर, पहिल्या क्रमांकावर तुमचा आणि माझा महाराष्ट्र आहे. सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. देशामध्ये आलेल्या गुंतवणुकीची 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे, इतर सगळे राज्य मिळून 60% गुंतवणूक आहे. आणि आपल्या नंतरची जी 3 राज्य आहेत, कर्नाटक, गुजरात आणि तमिळनाडू, या तिन्ही राज्यांची एकत्रित बेरीज केली त्याहीपेक्षा जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र आता थांबणार नाही हे जे आम्ही सांगितलं होतं हे आपल्याला पाहायला मिळत आहे. बंधू भगिनींनो, आज आपला देश माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे. 3-4 दिवसापूर्वी आपण जपानला मागे टाकलेलं आहे आणि आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहोत. आता लवकरच आपण पुढच्या 2 वर्षानंतर तिसरी जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत.
devendra fadanvis यांनी Ladki bahin योजनेची अत्यंत महत्त्वाची जी माहिती आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. त्यासोबतच लाडक्या बहिणींचा जो हप्ता वाटप होणार आहे त्यासाठी एक GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो GR सुद्धा आपल्याकडे आहे, तो GR सुद्धा तुम्ही बघून घ्या. सदर योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी असतात म्हणजेच त्यांचं वय 21 ते 65 वयोगट असतात, ज्या पात्र आहेत, विवाहित आहे, विधवा, घटस्फोटित आहे किंवा निराधार आहे, अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो आणि प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाची जी रक्कम आहे ती DBTच्या माध्यमातून दिली जाते. आणि त्यासाठी 2025-26 हे जे आर्थिक वर्ष होते त्यामध्ये काही पैशांची तरतूदही करण्यात आलेली होती. यामध्ये 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली. त्यापैकी 2,511 कोटींची जी रक्कम होती ती डायरेक्ट DBTच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यात म्हणजेच ज्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे त्यांच्या खात्यात हस्तांतरित करण्यासाठी विचाराधीन होती. त्यानंतर सरकारने एक निर्णय घेतला. 2025-26 या वर्षात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो GR होता त्यानुसार असे सांगण्यात आले की 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली होती. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीतून 2,984 कोटींची जी रक्कम आहे ते हस्तांतरित करण्यासाठीच म्हणजेच इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांची जी रक्कम आहे ती पाठवली जाणार आहे आणि याचे जे आदेश आहे ते महिला व बालविकास मंत्रालय आहे त्यांना सुद्धा देण्यात आलेले आहेत की तुम्ही आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ते वितरण करायला सुरुवात करा, कारण जो निधी आहे तो राज्य सरकारने मंजूर केलेला आहे आणि जो महिला व बालविकास मंत्री आहेत आदित्य तटकरे यांच्याकडे सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते पडायला देखील सुरुवात झालेली आहे. काही बहिणींना मेसेजसुद्धा आलेले असतील तर काही बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नसतील. त्यांनी त्यांची जी माहिती आहे ती चेक करून घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इतर जे मागचे हप्ते होते त्यांचे सर्व हप्ते हे जमा करण्यात आले, तर काही बहिणींना अजूनपर्यंत हप्ता आलेला नव्हता. त्यांनी कमेंटमध्ये सुद्धा प्रत्येक वेळेला जी माहिती आहे ती विचारली की आमचे मागच्या महिन्यांचे अजूनपर्यंत पैसे आलेले नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमचे जे फॉर्मचे स्टेटस आहे ते चेक करून घेणे महत्त्वाचे आहे, कारण कोणत्या कारणाने तुमचे पैसे अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये आलेले नाही आहे हे सुद्धा तुम्हाला त्याच्या माध्यमातून समजणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमचा फॉर्म चेक करून घ्यायचा आहे. त्यामध्ये संपूर्ण माहिती ही दाखवली जाईल की तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहेत का किंवा तुमचं जे आधार कार्ड आहे किंवा बँकेचा कुठलाही प्रॉब्लेम तर नाही, ही संपूर्ण माहिती तुम्हाला त्यामध्ये दिसून येणार आहे. त्यासाठी जर तुमची जी माहिती बरोबर असेल तर नक्कीच तुमच्या खात्यावरचे जे पैसे ते टाकले जातात. आणि त्यानंतर एक माहितीसुद्धा त्यामध्ये असते की अजूनपर्यंत तुमच्या खात्यावरती किती रक्कम ही जमा झालेली आहे आणि किती रक्कम ही पेंडिंग आहे, ते संपूर्ण तक्ता तिथे दिलेला असतो. ते जे हप्ते असतात ते महिन्यानुसार त्या टेबलमध्ये दिलेले असतात. ह्या तारखेला तुमच्या खात्यावरती या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झाले. उदाहरणार्थ जर तुमची सेंट्रल बँकेमध्ये अकाउंट असेल आणि त्यानंतर तुम्ही स्टेट बँकेचं अकाउंट हे DBT केलं तर नंतरचे जे बँकेमध्ये पैसे जमा आहे त्या बँकेचे नावसुद्धा त्यामध्ये दिलेलं असतं. त्यामुळे ही माहिती चेक करणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे हे ठरणार आहे. Ladki bahin योजनेविषयी त्यानंतर लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्यासाठी राज्यामध्ये मोहीम ही सुरू करण्यात आलेली आहे. गटामार्फत बहुतेक लाडक्या बहिणींना एकत्रित आणले जात आहे आणि त्यामार्फत त्यांना कर्जसुद्धा उपलब्ध करून दिले जात आहे. मागे अर्थमंत्री जे ajit pawar आहेत त्यांनीसुद्धा अशी घोषणा केली होती की लाडक्या बहिणींना 40 ते 50 हजाराचं जे कर्ज आहे ते सहज उपलब्ध करून देणार. जे सरकारी बँक आहे किंवा ज्या मध्यवर्ती बँका आहेत त्यांना अशी माहिती देण्यात आलेली आहे की लाडक्या बहिणींना त्यांना जो महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता मिळतो त्याच्या बेसिसवरती तुम्ही त्यांना ते कर्ज द्या, जेणेकरून त्यांच्या खात्यावरती जे 1500 रुपयाची रक्कम जमा झाली त्यानंतर त्यांचा हप्ता म्हणून ते तुम्ही कापू शकता. यामुळे लाडक्या बहिणींना जे कर्ज आहे ते सहजरित्या आता उपलब्ध होणार आहे. त्याची जी परवानगी आहे ते बँकेंना देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता तुम्ही तिथे बँकेमध्ये जाऊनसुद्धा हे फॉर्म भरू शकता. यामध्ये काही ऑफलाईन फॉर्म आहे ते देखील लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींसाठी असो किंवा इतर कुठल्याही योजना असो, राज्यामार्फत नवीन नवीन योजनांचे जे उपक्रम आहेत ते सुरू झालेले आहेत आणि त्यानुसार अजून जर कुठलीही नवीन योजना जर आली तर आपण त्याची जी माहिती आहे ती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आणत असतो. तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन येणारी अपडेट असो किंवा योजना असो सर्वप्रथम माहिती तुम्हालाही भेटणार आहे.